तीस हजार. किती? फक्त तीस हजार.
प्रत्येक गाडीवरती पाच हजार रुपयाचा डिस्काउंट भेटणार. फर्स्ट ओनरमध्ये डिझेल गाडी, बावीस तेवीस या गाडीला मायलेज एक लाख पस्तीस हजार रुपयाला फक्त.
लाल परी मित्रांनो
पण एक लाख दहा हजार रुपये, तीस हजार रुपये भरलं तर बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल. एक लाख ऐंशी हजार रुपये, तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला आणि
दोन लाख पासष्ट हजार पेट्रोलमध्ये मित्रांनो.
एक लाख साठ हजार रुपये.
डॉक्टर यूज गाडी असणार आहे, पाहू शकता कडक कंडिशनमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आलेलो आहे कुठे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे Akash Motors. मित्रांनो आकाश मोटर्सच्या पहिल्या ब्रांचवरती आलेलो आहे. दिवाळीचा जबरदस्त असा सेल लागलेला आहे. एक तीस ते पस्तीस गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत, लो बजेटमध्ये मिळणार आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत सागरबाई, जे की आकाश मोटरचे ओनर. सर कशात?
बरे सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. दिवाळीचा काय स्टॉक घेऊन आलेत
दिवाळीचा एकदम चांगला स्टॉक आणलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये तीस हजारपासून गाडी चालू आहे आणि प्रत्येक गाडीवरती पाच हजार रुपयाचा डिस्काउंट भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही पटापट या आणि पटापट गाड्या बघा आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहे. तुम्ही समोरासमोर आल्या आल्यानंतर एकदम चांगल्या डीलमध्ये गाडी आपण देऊन टाकू.
सर? तुमच्या या शाखेचा ॲड्रेस जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
तर आपला ॲड्रेस आहे Santosh Mangal कार्यालयाच्या बाजूला सोळा नंबर बस स्टॉप, डांगे चौक आणि काळेवाडी फाट्याच्या मध्ये सोळा नंबर बस स्टॉप. तर व्हॉट्सअपला जरी हाय पाठवलं तर तुम्हाला लोकेशन भेटून जाईल. पिंपरी चिंचवडमध्ये आपला ॲड्रेस आहे.
नक्कीच. आणि जर तुम्ही Santosh Mangal Karyalaya मित्रांनो सर्च केलेत ना, हे पाहू शकता साईडलाच हे कार्यालय इथे आहे आणि त्यालाच लागून मित्रांनो ही कार डीलरशिप इथे असणार आहे. तर ते पण तुम्हाला Google Map वर मित्रांनो मिळून जाईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. तर मित्रांनो सर्वात पहिली आपण तुम्हाला वेंटो दाखवणार आहोत आणि ही डिझेलमध्ये आहेत. चार चार वेंटो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेत, पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत.
तर ही डिझेल गाडी आहे, दोन हजार तेराची गाडी आहे, जेन्युअन एक लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि एम एच बारा गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण दोन हजार तेराची कम्फर्ट लाईन गाडी दोन लाख नव्याण्णव हजार रुपयाला, सेकंड ओनरमध्ये एकदम डिझेलमध्ये चांगली गाडी.
डिझेलमध्ये मायलेज पण चांगला असं तुम्हाला या सिडान कारला मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. भावानो फिएटची पुंटो आलेली आहे, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे?
दोन हजार दहाची पेट्रोलमध्ये गाडी आहे, तीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख चाळीस हजार रुपयाला.
स्टॉकमध्ये मित्रांनो दोन सेलेरिओ उपलब्ध झाले आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
पंधराची सेलर आहे, ऑटोमॅटिकमध्ये आहे. तर के सिरीजमध्ये इंजन येतं थ्री सिलेंडर, हिला ॲव्हरेज पण हिला वीस बावीस येऊन जातो. तरी दोन हजार पंधराची सेलर देणार आहे फक्त आपण दोन लाख ऐंशी हजार रुपयाला.
सर लोन किती होईल?
लोन होईल अडीच लाख रुपये, पंचवीस हजार तीस हजार रुपये भरलं तर बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल.
पुढची गाडी असणार आहे Swift Dzire petrol plus C N G मध्ये गाडी आहे. काय डील आहे?
तर ही दोन हजार अकराची petrol plus C N G गाडी आहे डिझायर आणि के सिरीजमध्ये गाडी आहे आणि हिला सी एन जीला पंचवीस सव्वीस मायलेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख ऐंशी हजार रुपयात.
एक ऐंशी मध्ये petrol plus C N G Dzire घेऊन जा, मायलेज भन्नाट मिळणार आहे. न्यू शेपवाली वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे?
तर ही दोन हजार एकोणीसची वॅगनर आहे, जेन्युइन पंचेचाळीस हजार चाललेली गाडी ऑटोमॅटिकमध्ये आहे. तर आणि झेड एक्स I top मॉडेलची गाडी आहे, जवळजवळ ही शोरूमला आठ लाखाला गाडी आहे. तर Akash Motors जाणार फक्त आप गाडी आपण तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला आणि साडेतीन लाख रुपये गाडीवरती लोन होईल.
तर ऑटोमॅटिकमध्ये सरांनी हॅचबॅक गाडी उपलब्ध केलेली आहे. कोणी बहीण वगैरे पाहत असेल, ऑटोमॅटिकच्या शोधत असेल, स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध. कॉम्पॅक्ट सिडान कार शोधताय मित्रांनो, आलेली आहे होंडाची अमेज.
दोन हजार चौदाची ॲमेज आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, पेट्रोल गाडी, ॲव्हिटेक इंजिनमध्ये. तर ही गाडी देणार फक्त आपण दोन लाख पासष्ट हजार रुपयाला देणार फक्त.
दोन लाख पासष्ट हजार पेट्रोलमध्ये मित्रांनो अमेज गाडी घेऊन जा. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. लोडेड गाडी असणार आहे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही गाडीत बसवलेलं आहे. डॉक्टर यूज गाडी असणार आहे, पाहू शकता कडक कंडिशनमध्ये आलेली आहे होंडा सिटी.
दोन हजार सतराची होंडा सिटी आहे, तर एस व्ही मॉडेल आहे. एअरबॅग वगैरे, स्टेअरिंग कंट्रोल वगैरे सगळे या गाडीला येतात. दोन एअरबॅग, पासष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे, जेन्युइन फर्स्ट ओनर. तरी पेट्रोलमध्ये गाडी आहे. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण चार लाख नव्याण्णव हजार रुपयाला आणि पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट आणलं तर बाकी सगळं गाडीवरती लोन होऊन जाईल.
चार लाख नव्याण्णव हजारात सिंगल ओनर एक हाती वापरलेली होंडा सिटी आहे आणि वेल मेंटेन आहे. एकदा या टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला गाडी आवडणार आहे. तुमची आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट.
तरी दोन हजार दहाची स्विफ्ट आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख साठ हजार रुपयामध्ये.
एक लाख साठ हजारात स्विफ्ट घेऊन जा. रेड कलरमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. लो बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे वेंटो.
तरी दोन हजार अकराची वेंटो आहे, पेट्रोलमध्ये, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. तर ही गाडी देणार फक्त आपण एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर हजार सिडान कार मित्रांनो घेऊन जा व्ही डब्ल्यूची. हॅचबॅक गाडी आलेली आहे हुंडाईची I ten.
तर ही कप्पा इंजिनमध्ये I ten आहे, दोन हजार दहा डिसेंबरची गाडी आहे, न्यू लुकवाली आहे, टाईप टूमध्ये गाडी. तर कप्पा इंजिनमधली ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला फक्त.
एक लाख पस्तीस हजार घेऊन जा आणि कप्पा इंजिनमध्ये तर मायलेज पण चांगला मित्रांनो तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. आणि तर मान सन्मान सर.
होऊन जाईल, होऊन.
फियाटची सिडान कार आलेली आहे लिनिया.
तर ही दोन हजार दहाची लिनी आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी I ten असणार आहे. काय दिलंय?
तर ही दोन हजार अकराची I ten आहे, ही पण कप्पा इंजिनमध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख पस्तीस हजार रुपयाला फक्त.
एक पस्तीसमध्ये घेऊन जा, ती एक पंचवीसमध्ये आहे. तर दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. मारुती सुझुकीमध्ये सिडान कार शोधता आलेली आहे एस एक्स फोर.
तर ही Z X I S X four आहे, दोन हजार बाराची आहे, टॉप मॉडेल. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख साठ हजार रुपयाला फक्त.
क्या बात आहे. टॉप एंड वेरियंट गाडी तुम्हाला एक साठमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, सर्व काही फीचर्स तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. स्टॉकमधली मित्रांनो तिसरी I ten.
तर ही दोन हजार अकराची I ten आहे, ऑटोमॅटिकमध्ये आहे गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख सत्तर हजार रुपयाला.
च्या स्टॉकमधली ही दुसरी ऑटोमॅटिक गाडी सरांनी आणलेली आहे. फोर्डची फिएस्टा मित्रांनो आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
तर ही दोन हजार तेराची फोर्ड फेस्टा आहे, petrol plus C N G आणि एकदम चांगली गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
एक पंच्याहत्तरमध्ये petrol plus C N G, mileage पण चांगला असं तुम्हाला या सिडान कारला मित्रांनो मिळणार आहे फोर्डची फिएस्टा. मित्रांनो गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या, सहा हजार गाडीचा नंबर असणार आहे. चॉईस नंबरमध्ये तुम्हाला वॅगनार सरांनी उपलब्ध केले.
तर ही दोन हजार सोळाची वॅगनर आहे, व्ही एक्स आयमध्ये ऑटोमॅटिक गाडी. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण के सिरीजमध्ये असणार आहे. याला ॲव्हरेज पण वीस बावीस भेटून जातो.
तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
तर अडीच लाखात मित्रांनो तुम्हाला वॅगनार मिळते ऑटोमॅटिकमध्ये. आजच्या स्टॉकमध्ये ही तिसरी ऑटोमॅटिक गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. प्रीमियम गाडी मित्रांनो रिओ आलेली आहे, मिनी एस यू व्ही म्हटलं तरी चालू शकतं. गाडीला आहे
दोन हजार पंधराची गाडी आहे, जेन्युइन तीस हजार चाललेली गाडी आहे सेकंड ओनरमध्ये. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण एक लाख तीस हजार रुपयाला.
फोर्डची मित्रांनो फिगो आलेली आहे,
तर फिगो आहे, दोन हजार तेराची गाडी आहे, डिझेलमध्ये असणार आहे. तर डिझेलला बावीस तेवीस या गाडीला ॲव्हरेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख चाळीस हजार रुपयाला.
एक लाख चाळीस हजार डिझेलमध्ये तुम्हाला हॅचबॅक गाडी मित्रांनो मिळणार आहे फोर्डची फिगो. सी एन जीमध्ये मित्रांनो शेवरलेटची कार उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे?
दोन हजार चौदाची शेल आहे, petrol plus C N G. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख पन्नास हजार रुपयाला.
पुढे व्ही डब्ल्यूची वेंटो आलेली आहे.
तर ही ऑटोमॅटिकमध्ये वेंटो आहे, दोन हजार बाराची एकदम कडक कंडिशन गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण दोन लाख वीस हजार रुपयाला, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी, एकदम चांगली गाडी.
ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो जर सिडान कार शोधत असाल तर हे ऑप्शन इथे अवेलेबल आहे, वेंटो मिळणार आहे तुम्हाला. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पण वेंटो उपलब्ध आहे सरांकडे. काय डील आहे सर याची?
बाराची आहे वेंटो, पंचावन्न हजार जेन्युइन किलोमीटर चाललेली, प्युअर पेट्रोल. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण दोन लाख वीस हजार रुपयाला. तरी ही दोन हजार आठची ॲव्हिओ आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख वीस हजार रुपयाला.
ते एक लाख वीस हजार मित्रांनो ॲव्हिओ घेऊन जा. शेवरलेटमध्ये मित्रांनो हॅचबॅक ऑप्शन शोधत असेल तर आलेली आहे बीट.
ही दोन हजार दहाची बीट आहे, फर्स्ट ओनर आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख दहा हजार रुपये.
लाल परी मित्रांनो स्टॉकमध्ये आले, पाहू शकता. सँट्रो आले.
दोन हजार आठची सँट्रो आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, petrol plus C N G गाडी. तर सी एन जीला एकदम चांगली गाडी चालती आणि पंचवीस सव्वीसचा ॲव्हरेज या गाडीला भेटून जातो सी एन जीला. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख दहा हजार रुपये.
मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये सरांनी अजून एक सिडान कार उपलब्ध करून दिलेली आहे, स्कोडाची रॅपिड आले.
तरी दोन हजार चौदाच्या डिसेंबरची गाडी आहे, जवळजवळ पंधराची आहे आणि एलिगन्स एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे. तर ऑटोमॅटिकमध्ये आहे, डी एच जी गिअरबॉक्स, तर A C, power steering, power window, दोन एअरबॅग, त्यानंतर ऑटो ए सी आहे, त्यानंतर स्टेअरिंग कंट्रोल आहे या गाडीला. तर या गाडीचे प्युअर पेट्रोलमध्ये असणारे अठरा वीसचा ॲव्हरेज या गाडीला. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण तीन लाख दहा हजार रुपये आणि पन्नास साठ हजार रुपये भरले तरी बाकी सगळं या गाडीवरती लोन होऊन जाईल.
नेक्स्ट आहे I twenty white कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
तर ही व्हाईट कलरमध्ये I twenty आहे, दोन हजार दहाची तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि एम एच चौदा फर्स्ट ओनर गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त आपण एक लाख नव्वद हजार रुपयाला देणार.
सेलेरिओ तुम्हाला सी एन जीमध्ये मिळणार आहे.
तरी दोन हजार सतराची Celerio V X I optional आहे, तर हिला दोन एअरबॅग पण आहे सुद्धा आणि company fitted C N G गाडी. तर सी एन जीला या गाडीला तर तीस ॲव्हरेज भेटून जातो. तरी ही गाडी देणार आहे फक्त आपण तीन लाख पन्नास हजार रुपयाला आणि वीस तीस हजार रुपये भरलं तरी बाकी सगळ्या गाडीवरती लोन होऊन जाईल. दोन हजार सतराची first owner Celerio company fitted C N G.
अजून एक मित्रांनो रेड ब्युटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, स्कोडाची रॅपिड आलेली आहे.
तरी दोन हजार सोळा डिसेंबरची सतराची स्कोडा रॅपिड आहे, डिझेलमध्ये आहे, वन पॉईंट फाईव्ह इंजन आहे, तर एकदम हे चांगलं इंजन येतं. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण चार लाख नव्याण्णव हजार रुपयाला आणि चार एक लाखाच्या आसपास गाडीवरती लोन होऊन जाईल. फ फर्स्ट ओनरमध्ये डिझेल गाडी आणि बावीस तेवीस या गाडीला मायलेज भेटून जातो डिझेलला.
पाहू शकता दोन स्कोडाच्या रॅपिड उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, लो बजेटमध्ये प्रीमियम गाडी आलेली आहे, मर्सिडीज आले.
दोन हजार दोनची गाडी आहे, सव्वीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त एक लाख साठ हजार रुपये, डिझेल गाडी.
च्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी डिझायर आहे, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते.
ही petrol plus C N G Dzire आहे, दोन हजार बाराची व्ही एक्स आयमध्ये, पण गाडीला कंपनीचे मॅकविल पण लागलेले. सी एन जीला या गाडीला पंचवीस मायलेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण दोन लाख चाळीस हजार रुपयाला.
सी एन जीमध्ये मित्रांनो सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर दोन गाड्या असणार आहेत मित्रांनो, दोन्ही पण तुम्हाला सी एन जीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, सेवन सीटर गाडी आलेली आहे, एकदम बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
दोन हजार सोळाची आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, जेन्युइन तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, सेवन सीटर गाडी. तर ही गाडी जाणार आहे फक्त आपण अडीच लाख रुपयाला आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकी सगळं गाडीवरती लोन होऊन जाईल.
अजून एक बजेट प्राईजमध्ये मित्रांनो झेन इस्टिलो उपलब्ध झाले व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार आठची गाडी आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख पंधरा हजार रुपये, प्युअर पेट्रोल गाडी चांगली.
स्टॉकमधली दुसरी तिसरी मित्रांनो I twenty असणार आहे. काय डील आहे?
ही दोन हजार दहाची I twenty आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख साठ हजार रुपये.
स्टॉकमधली मित्रांनो चौथी I ten आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार नऊची गाडी आहे, कप्पा इंजनमध्ये, एकोणतीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख दहा हजार रुपये.
पुढे आलेली आहे ब्रिओ.
दोन हजार बाराची ब्रिओ आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, ॲव्हिटेक इंजन आहे. फक्त ही गाडी जाणार आहे आपण दीड लाख रुपये देणार.
मित्रांनो, दिवाळीचा धमाका आलेला आहे. आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आलेली आहे, तीस हजार. किती? फक्त तीस हजार तुम्हाला ही नॅनो मिळणार आहे. काय डील आहे?
दोन हजार अकराची गाडी आहे, सी एक्स गाडी, ए सीवाली गाडी, ऑल पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार फक्त आपण तीस हजार रुपयाला देणार.
मित्रांनो, तीस हजारात बाईकचे रेटमध्ये तुम्हाला कार उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, चार चार माणसं बसून आरामात फिरू शकता. तीस हजार, किती? फक्त तीस हजार. तर मंडळी, अशाच लो बजेटच्या कडक कंडिशनवाल्या गाड्यांसाठी नक्की व्हिजिट करा. कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? आकाश मोटर, शाखा क्रमांक एक, थेरगाव, Santosh Mangal कार्यालयाच्या शेजारी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे.